या चिनोदा गावामध्ये, तळोदा तालुक्यामध्ये एका गरीब आदिवासींच्या मुलाला, बालक मुलाला वाघाने खाऊन घेतले आहे. या देशामध्ये आमची भूमी आहे. या देशाला स्वतंत्र करण्यासाठी आमचे असंख्य आदिवासी मारले गेले आहेत. त्यांचा इतिहासामध्ये नाव नोंद नाही. म्हणून आम्ही सांगतो, जी जमीन आमची पिढोन वर्षानुवर्ष करीत आहे, ही जमीन आमची हक्काची आहे. या जंगलाचं रक्षण खरं आम्ही करणार. जंगलाचं रक्षण कोण करणार? पर्यावरणाचं रक्षण कोण करणार? पर्यावरण आणि जंगलाचं रक्षण आदिवासी करणार. म्हणून आम्ही आंब्याचे झाडे लावू, वेगवेगळे प्रकारचे बांधाला झाडं लावू, परंतु आम्हाला ही वन जमीन आमच्या नावावरती करा, गायरान जमीन आमची नावावरती करा. ही अदानी अंबानीला देता कामा नये. निव्वळ या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान फलाना ढमका चाललेला आहे. अनेक जाती धर्माचे लोकांनी एकत्र मिळून देशाला स्वतंत्र मिळवून दिले आहे. एवढ्या हिंदू राष्ट्र थोडा आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष भारत देश आहे. आदिवासींचं राष्ट्र आहे, मुसलमानांचं राष्ट्र आहे, सर्व जाती धर्माचे लोकांचा देश आहे हा. म्हणून धर्मनिरपेक्ष भारत आहे. या देशामध्ये जे शासन बसले आहेत, हे कुंपण आहे, हे कुंपण जनतेला खात आहे. आपण न्याय कोणाकडे मागायला जाणार? तोडा आणि फोडा आणि राज्य करा, ज्याचं राज्य ज्या ब्रिटिश चालवले होते त्याच पद्धतीने आज हे नरेंद्र मोदी नावाचा माणूस करत आहे. तुझ्यावरती ईडी केव्हा येईल? फोडून टाकतो सरकारला. अरे तुझं सरकार पडू दे, तुला जेलमध्ये टाकणार आहे. म्हणून तू फोडाफोडी करतो. 2002 मध्ये दंगली करून मुख्यमंत्री असताना कितीक महिलांना जमी आणि चाकू घालून या गोधरा हत्याकांड झाला आहे. हे खुद बदमाश लोक आहेत आणि बदमाश लोक या ठिकाणी बसले आहेत. देशाचे संविधान याचे रक्षण करणारे खरे आम्ही. जी संविधान आणि जे न्याय मंदिर त्या ठिकाणी बसले आहेत, तिथे देव पाहिजे, पण तिथे राक्षस बसले आहेत. न्याय कोण देणार इथे? म्हणून आपलं रक्षण आपल्याला करावं लागणार. सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. या गरीब महिला आहे, हे वृद्ध आहे, शेतमजूर, त्यांच्याकडे उत्पन्नाचे कुठलेही साधन नाही. त्यांना वृद्ध पेन्शनाचा फॉर्म भरण्यासाठी काही जाचक अटी लागून दिली आहे. 21,000चं उत्पन्न ज्याच्याकडे असेल त्याला हे दाखला मिळेल आणि त्याला वृद्ध पेन्शन मिळेल. ही अट रद्द झाली पाहिजे.
यांच्याकडे काय आहे बिचाऱ्यांकडे? दुसरी गोष्ट अशी आहे, या जिनोदा गावामध्ये, तळोदा तालुक्यामध्ये एका गरीब आदिवासींचा मुलाला, बालक मुलाला वाघाने खाऊन घेतले आहे. त्याचा घरच्या लोकांना, त्याच्या वडिलांना, वारसदारांना ताबडतोब भरपाई मिळाली पाहिजे. सर्व जंगल आहे, या जंगलामध्ये वाघ सोडून गेले स्वतःहून. हे माणसे राहतात तिथे, जमीन खेळतात, शेतीलायक जमीन आहे. ज्या ठिकाणी अरे उभं राहण्याच्या त्या ठिकाणी पकडून त्यांना तिकडे ठेवून या. आम्ही आदिवासी, आमच्याकडे जमीन होती ती बी दुसऱ्या लोकांनी हिसकावून घेतली आहे. आम्ही सालदार आणि मजूर आहे. रात्र आणि अपरात्र पाणी वाहायला जातो. आमचा मोलाचा जीव आहे आणि हा जीवाला धोका आहे, म्हणून यांनी सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे. ते वन खात्याचे शिपाई हे पोलीस त्या ठिकाणी बकऱ्याचे काय पिल्लू ठेवायला पाहिजे, ते फाराम कुकड्याचे ते काही बच्चे ठेवतात तिथे, दाना टाकून देतात, ते काय ओरडतात का? आणि कशाला सापडेल तो वाघ? निव्वळ थट्टा मस्करी करतात. आम्ही गरीब लोक शेतामध्ये राहतो, रात्र दिवस आम्ही पाणी वाहायला जातो, केव्हाही लाईट येते रात्री. याची खबरदारी प्रशासनाने घेतली पाहिजे. म्हणून नाहीतर सर्व खेड्यापाड्यामधल्या लोकांना सांगावं लागेल, हे वन विभाग आहे, याला घेराव घाला.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.